थोडा वेगळा प्रश्न आहे, परंतु अतिशय महत्त्वाचा आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये जो माझा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये जुन्या ग्रामपंचायती ज्या होत्या 2000 साधारण 9 साली वसई विरार शहर महानगरपालिकेची स्थापना झाली आणि जुन्या ग्रामपंचायतीमध्ये होत्या त्या ग्रामपंचायतीमध्ये असलेली घरं तत्कालीन त्याला असलेल्या घरपट्ट्या या बाबतीमध्ये आत्ताच्या महानगरपालिकेमार्फत एक सर्वे चालू आहे आणि हा सर्वे चालू असताना तिथे कर्मचारी जातात आणि त्या घरांना वाढीव घरपट्टी लावण्याचा प्रयत्न करतात आणि ते तोडण्यासंदर्भामध्ये कारवाई करतात. तर माझं मंत्री महोदयांना आपल्यामार्फत अशी विनंती आहे की हा जो सर्वेक्षण चालू आहे, कारण तिथे कुठल्या प्रकारची बॉडी अस्तित्वामध्ये नाही, त्याच्यामुळे अधिकारी वर्ग हा खूप मनमानी करत आहे. तर त्याच्यामुळे हे जे सर्वेक्षण आहे आणि ज्या काही घरांना वाढीव घरपट्टी देण्याच्या संदर्भामध्ये त्यांची जी कारवाई चालू आहे ही त्वरित थांबवाल का आणि थांबवावी अशी माझी विनंती आहे.
अध्यक्ष महोदय, सदरू लक्षवेधी ही पालघर मधली होती. पालघरच्या लक्षवेधीची माहिती माझ्याकडे आहे. वसई विरारच्या प्रश्नाची माहिती माझ्याकडे नाही, परंतु ही माहिती तपासून पटलावर ठेवली जाईल.
हा पालघर जिल्ह्याच्या वतीने हा प्रश्न आहे. पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन सर, मुंबईला येण्यासाठी पालघर जिल्ह्यातून नॅशनल हायवे क्रमांक 48 हा येतोय आणि आपण इथे बघितलं की आम्ही सगळे आमदार महोदय आणि त्या भागातली मंडळी मुंबईला यायचं म्हटलं तर तो हायवे आहे नॅशनल हायवे नंबर 48 हा अतिशय खराब झालेला आहे आणि वसई किंवा पालघर जिल्ह्यातले रुग्ण जे वसईमध्ये येतात, मुंबईला येतात, त्यांच्यासाठी एवढे मोठं जिकरीचा तो हायवे झालेले, 4-4 तास ट्रॅफिक लागते आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरनी काम घेतलेलं आहे, नॅशनल हायवेचे अधिकारी आहेत, त्यांचं पूर्णपणे ह्या हायवेच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष झालेलं आहे.
शेवटचं अधिवेशन आहे, 2-2 मिनिटं बोलू. चला
तर माझं सरकारकडे या माध्यमातून अशी विनंती आहे की ते संबंधित ठेकेदार आणि ते नॅशनल हायवे अथॉरिटी यांना बोलवून हा हायवे लवकरात लवकर क्लिअर करावा, चांगला करावा, जेणेकरून मुंबई येण्यासाठी जे 4-4 5-5 तासाचा कालावधी लागतो तो लागणार नाही.
चला, 12:35 ला लक्षवेधी चालू करतोय मी. 12:35.
आणि दुसरा कामण भिवंडी रस्ता, हा रस्ता सुद्धा अतिशय खराब झालेला आहे. एवढे खड्डे पडलेत, काल त्याच्यामध्ये एखादा ऍक्सिडेंट झाला, त्याचा मृत्यू झाला, तर तो सुद्धा लवकर लवकर दुरुस्त करावा अशी माझी विनंती आहे.
ठीक आहे.